नाय तो देई माई रे हावदिल रे आय हो रे मा <laughs> एने 20 ट्या से वे खाना 20 ट्या काम बस नाही 50 ट्या देण लागबो आय 20 ट्या दिसी नेले ने नानीले जागा <laughs> मामा थामो तुम्हारे आम्ही दात टा खिलेयतासी मामा तुमार बाप होडाई तेरे पिंटू अब्बा तो वारित नाही बोलू तुमार एक तो कथा गोय हैं